आपण पाहत आहात BANDHUTA NEWS. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संविधानाच्या मूल्यांना अनुसरून पत्रकारिता करणारं पश्चिम महाराष्ट्रातलं अग्रेसर दैनिक बंधुता आणि बंधुता न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कोट्यवधीच्या रुपयाच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली चाबूक मोर्चा काढण्यात आला. सांगलीतील स्टेशन चौकपासून जिल्हा मध्यवर्ती बँकेपर्यंत या मोर्चेत शेकडो शेतकरी आंदोलनात सहभागी झाले होते. मोठ्या कर्जदार पुढाऱ्यांना त्यांची कर्ज माफ करायची आणि गरीब शेतकऱ्यांना कर्जासाठी त्रास द्यायचा असा संचालक मंडळाचा उद्योग आहे. साखर कारखाने मुद्दामून बंद पाडायचे आणि राजकीय पुढाऱ्यांच्या ताब्यात दिले आहेत. कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्या या संचालक मंडळाला बरखास्त करून प्रशासक नेमावा अशी मागणी खोत आणि पडळकर यांनी केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते फारुख जमादार, सागर खोत, संदीप तात्या ठोंबरे यांच्यासहित पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी होते.
सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून काही वर्षांपासून मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. सहकार कायद्याचं उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची कर्ज वेगवेगळ्या सहकारी संस्थांना देणं, ती बुडवणं आणि परत त्या संस्था बँकेनं गरज नसताना विकत घेणं आणि परत कोणताही करार न करता त्याच लोकांना वेगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यावरती त्या संस्था चालवण्यास देणं, असा शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे आणि तो 88च्या चौकशी अंतर्गत निष्पन्न झालेला आहे. आणि म्हणून आज आमची मागणी आहे सरकारकडं की तात्काळ हे संचालक मंडळ बरखास्त करावं. मागचं संचालक मंडळ आणि हे संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत, त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून त्या सगळ्या कर्जांची वसुली व्हावी, कारण तो सभासदांचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि त्यांना तुरुंगात टाकावं आणि एक चांगला प्रशासक अधिकारी हा जिल्हा बँकेवरती नेमणूक करावा अशी आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे. बघा, कवठेमहांकाळच्या कारखान्याचा विषय तुम्ही समजून घ्या. त्या कारखान्यानं साखरेवरती कर्ज उचललं होतं आणि ती साखर बँकेच्या ताब्यात होती. बँकेला ती साखर विकून कर्ज भरून घेता येत होतं, परंतु बँकेनं साखर विकली नाही, कारण बँकेचं संचालक मंडळ, चेअरमन आणि अधिकारी यांना महाकाली साखर कारखाना बंद पाडून तो जयंतरावना द्यायचा होता आणि त्या पद्धतीनं त्यांनी तसं केलं. साखर जी योग्य वेळेत विकायला पाहिजे ती विकली नाही, परत ती साखर 25% दरामध्ये विकली आणि जे पुढं व्हायचं ते झालं. जतचा साखर कारखाना त्याचाही असाच प्रकार आहे. जतच्या साखर कारखान्याच्या बाबतीमध्ये आता लोकांनी कागदपत्र सगळी काढलेली आहेत, त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा हायकोर्टामध्ये जायची तिथल्या सगळ्या शेतकरी सभासदांची तयारी आहे. दुसरा विषय, वसंतदादा कारखान्याला जे कर्ज दिलं ते त्यांनी त्यांच्या खाजगी लिमिटेड कंपनीवरती वर्ग केलं, तारण दिलं नाही बँकेला. तारण पहिल्या ज्या दिवशी कर्ज मंजूर केलं त्या दिवशी तारण दिलं नाही. तुम्ही 25-25, 40-40, 50-50 कोटीची कर्ज विना तारण कशी काय देताय? आमच्या शेतकऱ्याला 1 लाख रुपये मागायचं म्हटलं तर 2 महिने तुमच्या हेल्पाट घालायला लागताय. 3 वेळा तुमचा इन्स्पेक्टर आमच्या शेतामध्ये येतोय, तिथं ऊस आहे का, कापूस आहे का, डाळिंब आहे का, द्राक्षे आहे का, आणि मग तुम्ही कर्ज देताय. आणि इकडं तुम्ही 50-50 कोटीची कर्ज विना तारण देताय, तर मग तुमच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत ना, तुमच्याकडून ती वसुली झाली पाहिजे.
मी शेतकरी न्याय मागायला बँकेकडे येणार म्हटल्यावर कर्तव्यदक्ष राज्याच्या सहकार मंत्र्यांनी पुण्याला जिल्हा मध्यवर्ती बँकेची बैठक बोलवली आणि सांगली जिल्हा बँकेला प्रसिद्ध पत्र देऊन टाकलं की बँक काय 200 कोटी न नफ्यात आली आहे. अरे ते कागदावरचा नफा कशाला दाखवताय? खरं जर बघितलं तर घोटाळ्याच्या मालिका मागून मालिका ह्या बँकेमध्ये चाललेल्या आहे. अनेक संचालक मंडळांनी घोटाळे केलेले आहेत आणि तुम्ही चोरांना प्रसिद्धपत्र देताय. याचा अर्थ सरळ आहे की या बँकेचा मलिदा वरपर्यंत पोचलाय का? आणि म्हणून खऱ्या अर्थानं शेतकरी उपाशी आहे आणि या ठिकाणी संचालक मंडळ तुपाशी आहे. आणि म्हणून आम्ही मागणी केली आहे की आता राज्यातल्या कर्जदार शेतकऱ्याला मताचा अधिकार मिळाला पाहिजे, त्याशिवाय बँकेची लुटमार थांबणार नाही.
शरद पवार दारू म्हटलेलं आहे किंवा
यशवंतराव चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ, विखे पाटील साहेब यांनी या राज्यामध्ये सहकाराचा पाया रचला आणि शरद पवारांचा राजकारणातला उदय आणि सहकाराचा अस्त एकाच वेळी सुरू झालेला आहे. आणि हे सगळी पिलावळ त्यांचीच आहे. कुरणात बैलं वळू सोडावी तशी शेतकऱ्यांच्या कुरणामध्ये ही वळू बैलं पवार साहेबांनी चरायला गेली 50 वर्ष सोडलेली आहेत.
दरम्यान सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकचे चेअरमॅन आणि आमदार मानसिंगराव नाईक यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. मागच्या संचालक मंडळाची चौकशी सुरू आहे, मात्र सध्या बँक चांगल्या प्रकारे कार्यरत असताना चुकीचे आरोप केले जात आहेत, असे आमदार मानसिंगराव नाईक यांनी सांगितलं. एसटीचं आंदोलन करून एसटी बँकच्या संचालक मंडळात जाण्याचा उद्योग केला, तसाच मागच्या दरवाज्यातून सांगली बँकेत येण्याचा खोत आणि पडळकर यांचा डाव असल्याचाही आरोप आमदार मानसिंगराव नाईक यांनी केला आहे.
तिची सरकारमार्फत चौकशी चालू आहे, ते आमदार आहेत, ते सत्ताधारी आहेत, त्यांनी तिथं न्याय मागावा ना, असंच आहे ना. त्यांना प्रशासक कशासाठी पाहिजे आहे? ST बँकेत ज्या पद्धतीनं काय केलं त्यामध्ये घुसून ते आता जिल्हा मध्यवर्तीत घुसायचं येतं आहे का, एवढाच त्यांचा प्रयत्न चालू आहे. कारण त्यांना निवडून येऊन इथं जिल्हा बँकेत येता येणार नाही, त्यामुळं चुकीच्या मार्गीनं पाठीमागनं कुठनं घुसता येतं आहे का, हा त्यांचा केविलवाना प्रयत्न चालू आहे.
दिलेल्याची वसुली आम्ही नवीन संचालक मंडळ आल्यानंतर ज्या आम्ही कर्ज वाटप केलं त्या सगळे कर्ज वाटप आमचं रेग्युलर आमचं परतफेड चालू आहे. एकही त्यामध्ये थकबाकी एकाही कारखान्याची झालेली नाही. जे थकबाकी आहे ती 6 वर्षापूर्वीच्या कारखान्यांची, 6-7 वर्षापूर्वीची ती कर्ज आहे, ती कर्ज थक आहेत. आम्ही नवीन संचालक मंडळानं दिलेलं 1 रुपयाचं कर्ज थकबाकी नाही. नाही, आज जो मोर्चा निघाला त्यांनी इथं भाषणं ठोकली. बँकेची आधीच्या संचालक मंडळाची 88ची चौकशी तर आता चालू आहे. कोल्हापूरला त्या ठिकाणी अधिकारी येतात, सगळी माहिती घेतात. जिल्हा बँकेनं त्यांना सगळी माहिती त्या ठिकाणी पुरवलेली आहे. त्यामुळं त्यात कुठलाही संचालक मंडळ आम्ही दिरंगाई करतोय, उशीर करतोय असं अजिबात नाही. बँकेची मी चेअरमन झाल्यापासून गेल्या 2.5 वर्षातली प्रगती बघितली.